सोहम भावे सांडिली बाह्य पूजा, सोहम रूपे जाणिले आत्मराजा. सोहम शब्दे देखिले त्या गुरुसी, सोहम तत्वे तारितो जो दीनासी. आज ऐकूया परमपूज्य श्री गजानन महाराज गुप्ते यांच्या आत्मप्रभा या ग्रंथातील प्रस्तावना दुसरी, भाग दुसरा. वैदिक परंपरेला अनुसरून हंस गायत्री अजपाजप विधान हा योग वेदसंमत आणि वेदमान्य असा सांगितला आहे. वेदप्रणीत आणि वेदमान्य अशी जी तारक गायत्री, त्या गायत्रीचेही गुह्यतम सार म्हणजेच सोहम अजपा गायत्री होय. याबद्दल वादच नाही. प्रत्येक मिनिटाला जाणता वा अजाणता देहधारक जीवमात्र पंधरा वेळा या अजपा गायत्रीचा जप करीत असतो आणि त्याच्या जोरावरच जायते, अस्ति, वर्धते, विपरिश्रणमते, अपक्षीयते आणि नश्यती या सहा अवस्था कंठून जीवन संपवित असतो. नामरूप धारण करणारं शरीर आणि त्याचा हा संसार म्हणजे एक प्रदीर्घ स्वप्न आहे. परंतु तेच सत्य समजलं जातं आणि त्याचा प्रेरक आणि परिपूर्ण जीवनाचा साक्षी असलेला हा सोहम किंबहुना जीवाचाही जीव, त्याला मात्र कोणीच ओळखीत नाही. अंतरंगात राहणारा सोहम आणि बाहेर सर्वत्र व्यापून असणारा सोहम, किंवा दुसऱ्या शब्दात सांगायचं म्हणजे आत्मा आणि परमात्मा हे एकच आहेत, याची प्रचिती गुरुप्रणीत आणि संप्रदायाला अनुसरून सोहम अजपाजपाचा अभ्यासयुक्त जप केल्यानं येत असते. याचा अनुभव पूर्वी पुष्कळांनी घेतला आणि आजही अनेक लोक घेत आहेत. योगमार्गात या सोहम अनुसंधानाची केवढी आवश्यकता आहे हे योगमार्गावरील निरनिराळे ग्रंथ वाचले असता लक्षात येईल. ब्रह्मीभूत वासुदेवानंद सरस्वती उर्फ टेंबे महाराज यांच्या प्राकृत मराठी चरित्रात गुरुकन्या संवाद म्हणून पाच सहा पृष्ठांचा एक भाग या सोहम अजपेच्या विवरणासंबंधी आहे. तो वाचकांनी वाचून पाहावा.
संतश्रेष्ठ परात्पर गुरु आणि प्रत्यक्ष भगवान विष्णू म्हणून जिला गौरवलं जातं त्या श्री ज्ञानेश्वरी माऊलीनही ज्ञानेश्वरीमध्ये सोहम भावे पारंगती रमिजे येथ या शब्दात नाथ संप्रदायांतर्गत सोहमचा उलगडा आणि गौरव केलाय. परंतु या सोहम अजपेचा अनुभव संप्रदायानुसार आणि गुरुगम्य रीतीनंच घ्यावा लागतो. माझे परमस्नेही आणि श्री बिडकर महाराजांचे शिष्य श्री ल ग बापट यांनी लिहिलेल्या आत्मसाक्षात्कार मार्गप्रदीप या श्री गजानन महाराजांच्या चरित्र ग्रंथात शेवटी महाराजांच्या शिष्यांचे आणि इतरही साधकांचे असे अनुभव दिलेत. ते वाचले असता असं दिसून येईल की परमपूज्य महाराजांनी आपल्या कृपाकटाक्षानं आणि सोहम मंत्राच्या दिव्य प्रभावानं स्वतःला बुद्धिवादी आणि विद्वान समजणाऱ्या लोकांनाही अध्यात्म मार्गावरील दिव्य अनुभव देऊन त्यांचा भ्रमनिरास केला आहे. दोन शब्द लिहायला गेलो पण ते फारच लांबले. महाराजांसंबंधी काही लिहायला किंवा बोलायला गेलं की असंच होतं. वाचक मला क्षमा करतील अशी आशा करतो. सोहम प्रकाशन ही संस्था महाराजांनीच सुरू केली. सुरुवातीपासून संस्थेचे अध्यक्ष असलेले महाराजांचे शिष्य श्रुत विश्वनाथ त्रिंबक पाटणकर हे ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्नमध्ये कालवश झाले. महाराजांच्या कार्यात प्रेमानं धावपळ करणारे महाराजांचे दुसरे शिष्य डॉक्टर नागेश सुब्राव कुमटा हेही पंचवीस एप्रिल एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी महाराज चरणी विलीन झाले. त्यांचं पुण्यस्मरण यावेळी झाल्याखेरीज राहत नाही. सोहम प्रकाशनाचे हे अध्वर्यूच अशा रीतीनं निघून गेल्यामुळं या पुस्तकाच्या प्रकाशनाची जबाबदारी आम्हा लहान मंडळींवर पडली. ती पार पाडण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आम्हाला हार्दिक सक्रिय सहाय्य देऊ केलं त्यांचे सर्वांचे आम्ही अतिशय आभारी आहोत. महाराजांचे अनेक शिष्य ठिकठिकाणी आपल्या प्रकृती धर्मानुसार गुरुप्रणीत सोहम अजपेच्या अभ्यासात मग्न आहेत. यथावकाश ते प्रकाशात येतीलच. त्या सर्वांच्या सदिच्छेनं म्हणजेच महाराजांच्या कृपेनं आत्मप्रभेची ही दुसरी आवृत्ती वाचकांच्या हाती देण्यात आम्हाला फार आनंद होत आहे. शेवटी श्री ज्ञानेश्वर माऊलीनं म्हटल्याप्रमाणे प्रार्थना करतो ती अशी: दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछील तो ते लाहो, प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतू भूता.
चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव, बोलते जे अर्णव पीयूषाचे. चंद्रमेचे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी, भजिजो आदिपुरुषी अखंडित. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तू. याबरोबरच या दुसऱ्या प्रस्तावनेचं वाचन आता समाप्त होतंय. ही प्रस्तावना लिहिली होती प्रताप नरहरी यंदे यांनी सत्तावीस जुलै एकोणीसशे अठ्ठावन्न या तारखेला. आता उद्या आपण ऐकूया या ग्रंथातली तिसरी प्रस्तावना. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.